शिरगांव पिकेपिएस संस्थेच्या फेर मत मोजणीत संचालक संजय पुजारी यांना आणखी 9 मते. सत्ताधारी गटातून जल्लोष व्यक्त. चिक्कोडी तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या शिरगाव तालुका चिक्कोडी येथील विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या 2024 ते 2029 या पंचवार्षिक कालावधीसाठी रविवार तारीख 29 डिसेंबर रोजी संस्थेच्या संचालक मंडळासाठी निवडणूक मोठ्या चुरशीने झाली होती. या निवडणुकीत 11 पैकी सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत श्री बसवेश्वर रयत पॅनेलचे 7 उमेदवार तर भाजप पुरस्कृत जनसेवा रयत पॅनेलचे 4 उमेदवार विजयी झाले होते. तर सत्ताधारी श्री बसवेश्वर गटातील अनुसूची जमाती वर्गातून सत्ताधारी गटातून एक जागा बिनविरोध निवड झाली होती. यामुळे 12 पैकी 8 जागेवर सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत गटाने निर्विवाद बहुमत मिळवून संस्थेवर पुन्हा बहुमत सिद्ध केले होते. या संचालक मंडळाच्या निवडणुकीवेळी विरोधी गटातील विजयी 4 संचालकांपैकी केवळ एक मताने विजयी झालेले संजय पवाडी पुजारी यांच्या विजयावर सत्ताधारी असलेल्या श्री बसवेश्वर रयत पॅनेलने आक्षेप घेऊन फेर मतमोजणीची मागणी केली होती. मात्र त्यावेळी ही मागणी निवडणूक अधिकारी गोविंदगौडा पाटील यांनी फेटाळून लावली होती. त्यानंतर विरोधी भाजपप्रणीत गटाने 10 जानेवारी रोजी सत्ताधारी गटातील 2 संचालक व एक सहकारी खात्याचे प्रतिनिधी यांच्या सहाय्याने संस्थेवर 7 विरुद्ध 6 अशी सत्ता काबीज करून संस्थेवर ताबा मिळविला होता. मात्र त्यानंतर गुरुवार तारीख 30 जानेवारी रोजी काँग्रेस पुरस्कृत विरोधी गटाने संचालक मंडळाच्या निवडणुकीत केवळ एक मताने विजयी झालेल्या संजय पुजारी यांच्या विजयास सहकार खात्याकडून आक्षेप घेऊन फेर मोजणी घेण्यात आली. त्यानुसार गुरुवार तारीख 30 जानेवारी रोजी चिक्कोडी येथील सहकार उपनिबंधक सहकार कार्यालयात सहकार खात्याचे अधिकारी व बेळगाव उपनिबंधक अधिकारी व निवडणूक अधिकारी गोविंदगौडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फेर मतमोजणीत करण्यात आली. यामध्ये संजय पवाडी पुजारी यांना पुन्हा 9 मते अधिक मिळाल्याने संजय पुजारी हे 10 मताधिक्याने विजयी झाले. या विजयाने विद्यमान भाजपप्रणीत गटाने जल्लोष व्यक्त करून आनंद व्यक्त केला. यावेळी संस्थेचे सत्ताधारी भाजपप्रणीत सर्व संचालक, भाजपचे नेते, कार्यकर्ते व समर्थकांनी फटाके उडवून व गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. फेर मतमोजणीत पुन्हा भाजपचे संचालक संजय पुजारी हे 10 मताधिक्याने विजयी झाल्याने शिरगाव येथील भाजप गटात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. KN न्यूजसाठी शिरगावहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.